तर मे महिना आणि आजोळ या अजून एका व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर पूर्वी बऱ्यापैकी गावी टेबल फॅन असायचे आणि त्या टेबल फॅनची एक मजा होती. आपण ज्या स्टूलवर त्याला ठेवायचो किंवा टेबलवर म्हणा, तो ज्या ज्या आपल्याला माहितीच आहे, तो जसा फिरतो त्याप्रमाणे हवा यायची आणि आम्ही उन्हातून पार दमून खेळून असलो की अगदी असं असं करून आम्ही त्या टेबल फॅनच्या समोर जायचो, हवा घ्यायचो. तो एक वेगळाच आनंद असायचा, सुखद आल्हाददायक आम्ही आम्हाला तो आनंद वाटायचा आणि खूप मजा यायची हे सगळं करताना. किंवा त्या टेबल फॅनची जी बटणं आहे ती टक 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 वाजवून तो खराब होईपर्यंत त्याच्याशी मस्ती करणं. त्यावेळी थ्रिल होतं, थोडा मारबीर पडायचा पण थ्रिल होतं. तर ही मजा करायचो आणि तो टेबल फॅन चालू करून मस्त झोपायचं आणि सो अंगावर वाकळी घ्यायच्या, चादर गोधडी यांच्या पुढची वाकळ, वाकळी वाकळ घे आणि झोप, हे आमच्या आजीचं आबांचं आवडतं डायलॉग. आबा वाकळीशिवाय झोपायचे नाही. वाकळ म्हणजे खूप जाड असते आणि त्याच्यावर विणलेले दोरे लाईनीने दिसतात, तर ती वाकळ घ्यायची आणि झोपायची. तर ती वाकळ विणलेली असायची आजीने मोठ्या प्रेमाने. आजही ती वाकळ घेतली अंगावर की असं वाटतं आजीला मिठी मारून झोपलो आहे. तर या आठवणी कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात खूप रुतलेल्या आहेत, गोड आठवणी आहेत. तर लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, कितीही मोठे व्हा लहानपणीचे दिवस पुन्हा येणार नाही. लहानपणी वाटायचं आता मी पाचवीला जाईन, सहावीला जाईन, पटकन भरभर मोठी होईन, जॉब करेन, हे करेन, ते करेन, सगळं झालंच, पण लहानपण येत नाही. सगळं येतं आयुष्यात पण लहानपण कधीच येत नाही. तर ही मजा आम्ही खूप अनुभवलेली आहे आणि खरंच खूप छान होते ते दिवस. तर तुमच्यासुद्धा काही आठवणी असतील तर कमेंट करा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.